भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे या भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सणसमारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकरसंक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये आलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगडात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असं म्हणतात. या मकर संक्रांतीच्या निमित्ताने महाराष्ट्र मीडिया टीव्ही कडून महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. तीळ गूळ घ्या आणि गोड गोड बोला.